So hello guys, back to my channel. My name is Priyanshi. आज माझ्या बायांचं तरव काढलं गेले होते एकविरे आईचे नावाने. इथे तुम्ही बघू शकता, मम्मी माझे पाय धुवत होते, हळदी कुंकू लावत होते, उटणाही सुद्धा लावत होते आणि नाना घराची व्हिडिओ करत होते. तुम्ही बघू शकता, आता मम्मी माझ्या पायांना कणं घालत आहे. आमची मोठी आई आली होती माझा तरवा काढण्यासाठी आणि पाटा भरण्यासाठी खास करून. इथे नानी माझे हार घालत होती. सोन्याचा हार मागतात, सोन्याचं हार, हे सोन्याचे नादान बाहेर जायला गार, बाहेर जायला गार ग सोन्याचा हार. नानीनी तर माझे हार घातला, तुम्ही बघू शकता. इथे मी केस गुंतलेले ते काढत होते.
बा बायांच्या नवसाचा तरवा येरेच्या जत्रेला गेला पाहिजे, जत्रेला गेला पाहिजे.
आता माझा तरवा काढला गेला होता, तुम्ही बघू शकता. इथे मग मी होते मधी, इथे मम्मी सर्व होते माझा तरवा काढण्यासाठी. मी काठी पकडून झाले होते मधी. इथे माझे गोल गोल राऊंड घेतले होते, तुम्ही बघू शकता. नाना शूट काढत होता.
न तरवा निघाला गो निघाला गो, न तरवा निघाला गो निघाला गो, आई तुझा नवस गो नवस गो, न आई तुझे पालुखीला पालुखीला, न आई तुझे देवलाव देवलाव, न तरवा निघाला गो निघाला गो.
बायांच्या एकविरेला इथे आम्ही फोटोशूट केले, तुम्ही बघू शकता. इथे माझाही सुद्धा फोटोशूट केला काळभैरव देवला, तुम्ही बघू शकता. मम्मी सुद्धा आली होती. इथे बाई ना येसुबाईचे हार घातला. मग आम्ही कालभैरव मंदिराच्या बाजूला फोटो काढले, वळू आई मंदिराच्या बाजूला काढले. इथेही सर्व ठिकाणी आम्ही मंदिराच्या बाहेर काढले. इथे आम्ही गणपतीच्या मंदिरात गेलतो पूजन करायला. इथे आम्ही घरी आलतो तरवा घेऊन, तुम्ही बघू शकता. आता आम्ही घरी आलो, फोटोशूट आम्ही फोटो बिटू काढलेले. लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंटमधलं कसं वाटले. धन्यवाद.